नमस्कार, आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताचे विद्यमान सरकार एस टी कामगारांच्या बाबतीत जर बघितले तर न्यायालयाच्या निर्णयाचा सुद्धा अवमान करत आहे आणि या कर्मचाऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करीत आहे. महागाई भत्त्याचा फरक तीन महिन्याच्या आत कामगारांना देणे हा कामगार न्यायालयाचा आदेश असताना आणि लोकसभेच्या निवडणूक आचारसंहिते अगोदर मंत्रिमंडळाची शेवटची बैठक असताना आताच्या विद्यमान सरकारने या कामगारांच्या आर्थिक मागण्याकडे दुर्लक्ष तर केलेच आहे, परंतु या एस टी कामगारांचा जो हक्काचा देय महागाई भत्ता फरक आहे तो सुद्धा न्यायालयाच्या आदेशानंतरही दिला जात नाही. अगोदरच आर्थिकदृष्ट्या आणि वेतनाच्या बाबतीत सर्वात मागे असलेल्या या कामगाराच्या जखमेवर मीठ चोळण्याचा हा एक प्रकार आहे. मित्रांनो, ताजे उदाहरण डोळ्यासमोर आहे. वीज महामंडळातील सर्व संघटना एकत्र येऊन एका झटक्यात या कर्मचाऱ्यांच्या बेसिकमध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ करून घेतली. वीज महामंडळातील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी श्रेयवादासाठी एकमेकाचे पाय ओढण्याचे काम केले नाही, तर या कामगारांचा विचार डोळ्यासमोर ठेवून सर्व संघटना एकत्र येऊन चौदाशे कोटींची वाढ करून घेतली. आणि या एस टी महामंडळामध्ये सतराशे साठ कामगारांच्या युनियन आहेत, एकही कामाची नाही. कामगाराचे प्रश्न गेले तेल लावीत, श्रेयवादासाठी एकमेकाचे पाय ओढण्याचे काम करीत असतात. मैं बडा तू बडा, मेरी पावर तेरी पावर, फक्त आमची दुकानदारी सुरू राहिली पाहिजे, हे असे चालते एस टीमध्ये. आणि यामुळेच आज एस टीतील कामगार मागे आहेत. या आचारसंहिते अगोदर कामगारांना काहीतरी मिळवून देतील असे वाटत होते, पण तसे काही झाले नाही. आज युनियन आणि त्यांचे लीडर दुबळे सिद्ध झालेले आहेत, कारण जो कामगारांच्या हक्काचे आणि कष्टाचे मिळवून देण्यात युनियन आणि लीडर अयशस्वी झाले आहेत, त्यांचे व्यासपीठावरील भाषणं म्हणजे एक वांजोट्या गप्पा आहेत. आमची युनियनच्या पुढाऱ्यांना विनंती आहे, खरंच तुम्हाला या कामगारांचा विचार येत असेल आणि काहीतरी मिळवून देण्याची तुमची मानसिकता असेल तर तुम्ही सर्वच युनियननी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे. तेव्हा सरकार कुठेतरी याबाबत विचार करेल. मी इकडे उपोषण करतो, तू तिकडे उपोषण कर, कामगाराची मागणी एकच, पण श्रेयवादासाठी चार बाजूला चार उपोषण सुरू. यामुळे हेच सरकार काय, कोणतेही सरकार कोणतेही सरकार राहू द्या, काहीच घंटा देणार नाही. म्हणून सर्व संघटनांनी एकत्र येऊन आपली मागणी सरकारसमोर ठेवावी.